घेते तेव्हा नाव तरी तो आरोप सिद्ध परिणामाला सांभाळून झाली तरी पत्रिका गाडा विजय भाऊचीच कमिटी नेमान आमची हरकत नाही इतकी पारदर्शकता नाही असं सरकार सरकारचं काम करणार आहे अशा प्रसंगाला जे मोर्चे येतात आंदोलन होतात त्याच्या पातळीवर सरकारला काही जे निर्णय सरकार करायचा सरकारच्या बाबतीमध्ये आता काही निर्णय पुन्हा विचार करतात

साहेब वाळूचं धोरण जे शासनाने जाहीर केलं आहे वाळू धोरण त्याच्यामध्ये अजूनही लोकांना वाळूचा धोरणाच्या बाबतीत त्रास होतोय साडेसहाशे रुपये वाळूचा दर असला तरी डेपो आणि लोकांना माग मागणी वाहतूक खर्च हा लोकांना फार भूर्दंड पडतोय आणि जेवढी कमी पाहिजे एखाद्या मला छोटंसं बांधकाम करायचं पण त्या प्रमाणात वाळू मिळत नाही त्यात काय बदल करणार असं वाटते काय करावा नागपूर अधिवेशनामध्ये आपण जे म्हणतात बरोबर आहे ते वाटत त्या आठवडाभरामध्ये धोरणामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या किंवा मागणीप्रमाणे पूर्ण होत नाही किंवा अधिकचा फार मागतो नागरिकाला सहन करावा लागतो त्या सगळ्या त्यातून आता आपण नवीन काही निर्णय करतोय मग एवढं आठ दिवसांचं धोरण काय रत्ना जिल्ह्यातल्या तत्कालीन दोन अधिकाऱ्यांच्या वादामुळे जे, वादा जे भूसंपादनचे प्रस्ताव मुंबई गोवा हवेचे काही रकडले आहेत लवादात अनेक प्रकरणं आज मुंबईत आहेत पण अजून इथं निर्णय लागत नाही त्याकालीन त्यावेळेचे अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी दोघांमधला तो वाद होता पण त्या वादाची त्याच्यातून जे डिस्प्यूट निर्माण झाला त्यातून त्या लोकांना ना घोडदंड पडतोय अजूनही त्यांच्या मोबदल्या ते काही लवादर प्रश्न निकाली निघत नाही त्यांचे मदत पुनर्वसन विभागाकडून त्याची कार्यवाही होते पण तरी मला वाटतं त्याची आपण त्याप्रमाणे माहिती घेतो वस्तुनिष्ठ माहिती काय आहे माझ्याकडे त्याची माहिती आज उपलब्ध नाही मी सर्वाला ब्रेकफोस्ट <coughs> अगं आम्ही लोकसभा निवडणूक आहे तर तिन्ही पक्ष सरकारमध्ये आहे काय लोकसभेचं चित्र असेल महायुतीचा महायुत्तीचा संजीय संकल्प जो आम्ही केलेला आहे तो पंचायत जागेचा आमचा दुसऱ्या सगळ्या पंचवीस जागेवर आमचं विजय होईल हा आता आत्म दिवस त्या तिन्ही पक्षाच्या नेत्यामध्ये आहे कार्यकर्त्यामध्ये रिक्तपद आहेत नायब तहसीलदारांचे आहेत त्या बाबतीत काय निर्णय होण्याची शक्यता आहे पाच हजार पद आहेत त्याची परीक्षा पूर्ण झाल्या निकाल जाहीर झाले निकाल विलंब काय झाला मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली होती की पैसा जो पैसा क्षेत्र जे आहे आदिवासी भागाचं त्या ठिकाणी भरती करून काही त्याच्याबद्दल संदेश आता आम्ही तर पेसा क्षेत्र मागे ठेवू बाकी सगळ्या क्षेत्रातले तलाटे भरती मागवताना निकाल माझ्या अठरा बारामध्ये पूर्ण होते त्याचे व्हेरिफिकेशन झालं आहे त्याच्या सगळ्या त्रुटी दूर झालेल्या आहेत नंबर ए आणि बऱ्याच खरं म्हणजे महसूल मंत्री झाल्यानंतर बरेच प्रमोशन आपण केले म्हणजे तहसीलदार टू डेप्युटी कलेक्टर नायब तहसीलदार तू तहसीलदार आता नायब तहसीलदारचे प्रमोशन आपण करतो मला वाटतं काही वेगानं प्रमोशन राज्यात कधी झाले प्रमोशन पूर्ण केले ठिकाणी जागा रिक्त काय की थोडी पद आपल्याकडे आहे पण जी भरती प्रक्रिया व्हायला पाहिजे मग ती एफ टी सी मार्फत होताना त्याला थोडा विलंब राहतो बाकी जी काही थेट भरती प्रक्रिया करायची होती राज्य सरकारच्या धोरणाप्रमाणे तर स्तराटी भरती केली तर ते आपण आता एक दोन खासगी एजन्सी नेमल्यामुळे सगळेच भागाची भरती प्रक्रिया सुरू आहे भरती जी प्रक्रिया झाली तलाठीची त्याच्यावर वारंवार आरोप होत आहेत की परीक्षेमध्ये गोळ झालेत तर नक्की हे काय आहे याच्यामध्ये किती तथ्य आहे काही आपल्या परीक्षेमध्ये कुठला गोळ नाही कुठले त्याच्यावर हे बेशूट आरोप केलेले आहे खरं म्हणजे याच्यामध्ये झालेल्या विसंगती त्यांना जो वाटत भ्रष्टाचार झालेला आहे त्याचं एकही उदाहरण ते सांगू शकत फक्त विरोधा जी विरोध करायचा आमच्या तरुण पिढीच्या त्या ठिकाणी जे उमेदवार परिषदेला बसले त्यांना बुद्धिभेद करायचा आता पाच हजार जागेसाठी साधारण साडेआठ लाख मुलं बसतो काय कसे करणार आज त्या पाच हजार प्रक्रिया थांबवली जेव्हा गुरुवात आधी झाले त्यांच्यावर आपण अन्याय करणार सरकार कोणत्याही चौकशीर तयार म्हणजे आमची तर काही मी विरोधी पक्षनेते वडेट्टीवारी जो आरोप केला श्वेत पत्रिका काढा आणि विजय भाऊचीच कमिटी नेमान आमची हरकत नाही ऐकतं इतकी पारदर्शकता आज वळेत पवार आरोप करत असतील सुप्र्या सोहळा करत असतील श्वेतपत्रिका काढा सरकारची काही अर्थ नाही आहे म्हणजे आमची तलाठी भरती प्रक्रियेची आम्ही काढू पुण्याच्या लवासा जमिनीमध्ये झालेल्या घोटाळ्यात आम्ही काढू पुण्याच्या अनेक जमिनी बिल्डर का कशा गेल्यात त्याची शोधपत्रका आम्ही काढत जाणार अर्थ काही नाही शोधपत्रिका पत्रिका फक्त तर का मागतो तुम्ही एकूणच ज्या जमिनीचे व्यवहार झालेले आहेत आदिवासी बांधबांध त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे अशा सगळ्या जबर फिर ठरवून सर वीस तारखेला जरांगे पाटलांचा या गोष्टीचा राज्य सरकारवर काही परिणाम होतो का म्हणजे सरकार अतिशय सभेशील आहे मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे आणि कोणाच्याही कोणत्याही दुसऱ्या आरक्षणाला धक्का न लावता तर कोणत्या दुसऱ्या आरक्षणामध्ये त्यांचं आरक्षण कमी न करता आपणच आरक्षण देणार आहोत आता त्यासाठी माग साहेबांची पुनरचना झाली आता एक मान्य अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती न्यायमूर्ती भोसले साहेब न्यायमूर्ती शिंदे साहेब न्यायमूर्ती मला वाटतं गायकवाड साहेब त्यांच्या तीन स सद सदस्यांची न्यायमूर्तींची एक आपण नेमलेली आहे आता नवीन मागास साहेबांचे नवीन अध्यक्षात आपण नेमलेले आहेत मला वाटतं अतिशय योग्य पद्धतीने आणि गांभीर्याने सरकार पाऊल टाकते आहे म्हणजे आम्ही तर मागेच अपेक्ष केलं जरंगी के पाटणांना की मोर्चा काढून हा प्रश्न संपणार आहे का तुमची जी भूमिका आहे ती सरकारची भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आव्हान तर केलंय आम्ही आता मोर्चे पासून प्रवृत्त करण्याचं सरकारने त्यांना केलंय आव्हान केलंयच विनंती आहे असं सरकार सरकारचं सरकार काम करणार आहे अशा प्रसंगाला मोर्चे येतात आंदोलन होतात त्या त्या पातळीवर सरकारला काही जे निर्णय सरकार करत पालकमंत्री नेतृत्वा वातावरण बघून आपल्याला काय वाटतं आता मला सामान साहेब सांगत होते की नवीन क्रीडा जिल्हाकडे क्रीडा संकुलामध्ये पुष्कळ आता नवीन सुधारणा करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे पण एक गोष्ट चांगली आहे की महसूल विभागाच्या आता प्रत्येक विभागामध्ये स्पर्धा होतात प्रत्येक विभागानं आता क्रीडा स्पर्धा भरल्या पाहिजे कारण शेवटी सरकारी नोकऱ्यानं त्यातून बाजूला लावा भूमिका अजिबात नसली पाहिजे परत एक प्रकारचं स्पोर्ट्समनशिप तयार स्पोर्ट्समनशिप तयार होत क्रीडावृत्ती तयार होते दैनंदिन रोजच्या कामातून थोडं हटके अनेक विभागाच्या एकमेका लोकांशी एकमेक विभागाच्या लोकांशी चर्चा पर देरे, पर देरे होते ओळखी होतात एक चांगलं वातावरण निर्माण होण्यामध्ये स्पर्धेमुळे मदत होतो एक महिन्याच्या विरोधात अनेक वेळा लढलेले पण आता एखाद्या विशिष्ट ध्येयासाठी राज्यात एकत्र आले काय एकंद्रित एकमेकांच्या बद्दल आपल्याला काय वाटतं कसं काढताय कारभार आपण एकत्रितपणे कारभार पाहतोय आपण कसं चाललेलं आहे उत्तम चाललेलं आहे सरकार जनतेच्या अपेक्षा पूर्ण करत आहे अडीच वर्ष सरकार फेसबुकवर होतं आता आमचं सरकार प्रत्यक्ष ग्राउंडवर आहे लोकांमध्ये राहुल नार्वेकरांच्या निकालावर आपण समाधानी जो नारवेकरांनी अध्यक्ष म्हणून एका आहे आम्ही तर ता स्वागतच केलेलं आहे सत्याचा विजय झाला हीच मी माझी प्रतिक्रिया त्यावेळी ओके थँक्यू okay. थँक्यू